ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वत्यै नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादशंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. साधन चतुष्टय संपत्तीचा विचार करत असताना आपण विवेक आणि वैराग्य या दोन्हीचा विचार केला आणि त्यामध्ये वैराग्याचे विभिन्न प्रकार पाहिले. विवेकातून वैराग्य निर्माण होतं आणि तो तो विवेक जसजसा दृढ होत जातो आणि इतर साधनं वाढत जातात त्यानुसार ते वैराग्य दृढ होत जातं. हा विचार आपण संक्षेपाने पाहिला. वैराग्याचा विचार करत असताना आपण किंवा हा वैराग्याचा विचार करत असताना आपण त्याचा हेतू काय, म्हणजे त्याचा कारण काय, त्याचं स्वरूप काय, त्याचं कार्य काय, त्याची परिसमाप्ती कशात होते, या सगळ्याचा विचार केला होता आणि त्याचं फळ काय. तर वैराग्याचं कारण हे विवेकामध्ये आहे. विवेकातून वैराग्य निर्माण होतं. जे योग्य आहे काय अयोग्य आहे ह्याचा विवेक झाल्यानंतर अयोग्य टाकण्यासाठी, म्हणजे ज्या विषयांच्या ठिकाणी वैराग्य निर्माण व्हावं त्याच्यासाठी म्हणून विवेक आवश्यक असतो आणि तो विवेक वैराग्याला जन्म देतो. मग ह्या वैराग्याचं स्वरूप काय आहे, तर या वैराग्याचं स्वरूप जुगुप्सा. त्या विषयाच्या ठिकाणी जो मला गोड वाटत असला तरी दुःख देणारा आहे. यत्तदग्रे अमृतोपमम परिणामे विषमिव. आत्ता तो अमृतासारखा भासत असला तरी नंतर जो विषासारखा होणार आहे त्याच्याविषयी घृणा उत्पन्न होणं, नको ही भावना उत्पन्न होणं, त्यागाची भावना उत्पन्न होणं हे त्या वैराग्याचं स्वरूप आहे. त्यानंतर पुढे काय होतं, तर त्यानंतर त्याचं कार्य हेच असतं की ते वैराग्य अंतःकरणात निर्माण झाल्यानंतर तत्संबंधी जो विषय आहे त्या विषयाच्या बाबत किंवा त्या विषयाच्या प्राप्तीची इच्छा होत नाही. विषयाच्या विषयी आपल्याला तो हवा असं वाटत नाही, कारण त्याचं त्याचं कारण म्हणजे विषय नको असं वाटणं ह्याचं कारण त्या विषयाच्या सापेक्षतेने निर्माण झालेली घृणा आहे. मग याचं पुढे परिसमाप्ती किंवा त्याचा शेवट कशात होतो, तर उपेक्षेमध्ये होतो. त्या विषयांच्या ठिकाणी आता आपल्याला कोणतीच इच्छा राहत नाही, काहीच हवं किंवा ते मिळाल्याने मला सुख मिळेल असं वाटत नाही. इथे वैराग्याची परिसमाप्ती आहे आणि ते झाल्यानंतर मग वैराग्याचं फल काय आहे, तर वैराग्यामुळे अंतःकरणात साधन चतुष्टय संपत्तीतील शमादि षटक संपत्ती, मुमुक्षुता हे जे दोन भाग आहेत, या ज्या दोन गोष्टी आहेत त्या सहजतेने साध्य होतात. आपल्याला साधन चतुष्टय संपत्तीच्या सापेक्षतेने विचार करत असताना वैराग्य आणि मुमुक्षुता यांचा प्राधान्यक्रमाने नेहमी विचार करावा लागतो, कारण ज्याच्या अंतःकरणामध्ये वैराग्य आहे आणि मुमुक्षुता आहे त्यालाच सर्व साधनं फलदायी होतात, म्हणजेच विवेक आणि शमादि षटक संपत्ती फलदायी होते, नाहीतर काहीच फलदायी होत नाही. सामान्यत्वाने विचार केला तर विवेकाचाच व्यावहारिक उपयोग किंवा व्यावहारिक परिणाम हे वैराग्य, आणि ते वैराग्य जसजसं दृढ होत जातं तस तसं आपलं जे मन आहे ते आपल्या ताब्यात सहजतेने येऊ लागतं आणि मग त्याचा परिणाम म्हणून शमादि षटक संपत्ती आहे ती सहजतेने साध्य होते. मग शमादि षटक संपत्ती म्हणजे काय ते पाहावं लागतं. शमादि षटक संपत्ती म्हणजे काय, तर षटक संपत्ती सहाचा समुदाय. सहा काय आहेत गोष्टी, तर त्याच्यामध्ये सांगितलं शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान. या सहा गोष्टी कुठनं आल्या, तर शुक्ल यजुर्वेदाच्या दोन शाखा आहेत.
माध्यंदिन आणि काण्व, आणि दोनही शाखांमध्ये बृहदारण्यकोपनिषद. या बृहदारण्यकोपनिषदाच्या दोन शाखांच्या दोन पाठांमध्ये पाच गोष्टी, चार गोष्टी सारख्या आहेत, पाचवी गोष्ट वेगळी आहे आणि त्यामुळे त्या दोन पाठांना एकत्र करून आपल्याला या सहा गोष्टी मिळतात. पाठ काय आहे, काय म्हटलं त्या मंत्रवर्णामध्ये? शांतो दांतो परतिस्थितिक्षु श्रद्धान्वितो भूत्वा एक पाठ आहे आणि दुसरीकडे शांतो दांतो परतिस्थितिक्षु श्रद्धान्वितो भूत्वा. शांतः दांतः, शांतः शम सांगितला, दांतः दम सांगितला, उपरती उपरती सांगितली, तितिक्षा तितिक्षुः तितिक्षा सांगितली, श्रद्धान्वितो भूत्वा समाहितो भूत्वा, इथे श्रद्धा किंवा आणि समाधान या दोन गोष्टींचा अंतर्भाव केला गेला. त्यामुळे शमादि षटक संपत्तीमध्ये काय येतं तर शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान या सहा गोष्टी येतात. या सहा गोष्टी काय आहेत संक्षेपाने पाहू, प्रत्येकाचा विस्तार आपल्याला स्वतंत्रतेने करायचा आहे. शम म्हणजे मनावरचा निग्रह सांगितला, दम म्हणजे इंद्रियांवरचा निग्रह सांगितला, उपरती म्हणजे मनावरती निग्रह प्राप्त झाल्यानंतर, इंद्रियांवरती निग्रह प्राप्त झाल्यानंतर निगृहीत जे मन आहे ते आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी एक करणं, स्थिर करणं याला उपरती म्हणतात. त्यानंतर तितिक्षा ही प्राप्त झालेल्या सुखदुःखांमध्ये स्थिरचित्त राहणं, समचित्त राहणं आणि प्राप्त झालेल्या दुःखांना सहन करत असताना त्याविषयी तक्रार न करणं ही तितिक्षा आहे. श्रद्धा काय आहे तर गुरु आणि शास्त्र यांच्या वाक्यांविषयी किंवा त्या वाक्यांवर असलेला विश्वास याला श्रद्धा म्हणतात.
आता श्रद्धा आणि विश्वास याच्यात भेद आहे का? आहे. तो ज्या वेळेला आपण श्रद्धा याचा विचार करू त्यावेळेला पाहायचा. सूक्ष्म भेद आहे परंतु आहे. मग श्रद्धा या शब्दाने काय अपेक्षित आहे? तर श्रद्धा या शब्दाने पूजित भाव अपेक्षित आहे. एखादा शब्द, एखादा उपदेश, एखादं विधान हे माझ्या बुद्धीला, माझ्या अनुभवांना आणि माझ्या समजुतीला अनुसरून नसलं, त्याच्या विपरीत जरी असलं तरी देखील ज्यांच्याकडून प्राप्त झालंय, जिथून प्राप्त झालंय, ती माझी आदराची स्थानं असल्याने आणि त्यांच्याकडून सत्यवचनच प्राप्त होत असल्याने, त्यांच्याकडून अयोग्य विधान होत नसल्याने त्यांनी सांगितलंय ते सत्यच असलं पाहिजे, परंतु मला ते कळत नाही तोपर्यंत मी मला कळेपर्यंत मी थांबेन, या भावाने त्या विधानांवर विश्वास ठेवणं, त्यांना सत्य मानणं हा श्रद्धेचा भाग आहे. तिथे आदर मुख्य आहे, तिथे पूजित विचार मुख्य आहे. आणि मग समाधान काय आहे? तर ते मन त्या परमात्म्याच्या ठिकाणी अंतर्मुख होऊन स्थिर होणं, एक होणं, याला समाधान म्हणतात. समाधी आणि समाधान यात भेद नाही. समाधी आणि समाधान यात तत्वदृष्ट्या भेद करता येत नाही, कारण मनाची समाधी अवस्था जेथे त्याला आता कुठेही इतरत्र जावं, विचलित व्हावं, विक्षिप्त व्हावं, विक्षिप्त व्हावं म्हणजे गेटिंग डिस्टर्ब असं वाटत नाही, त्या अवस्थेला समाधान म्हणतात. आता मी खूप समाधानी आहे म्हणजे आता मला इतर काही करावं, काहीतरी करावं असं वाटत नाही, हे मनाचं जे स्थिरचित्तत्व आहे त्याला समाधान म्हणतात. तर अशा प्रकारे शमादि षटक संपत्तीमध्ये शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा आणि समाधान हे त्याचे सहा अवयव येतात, ह्या सहा गोष्टी येतात. प्रत्येकाचा एक आपल्याला विशेषत्वाने विचार करायचा आहे, पण तो पुढील भागामध्ये करू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.